व्यावसायिक वाहनांची आयुर्मान मर्यादा पंधराऐवजी वीस वर्ष करावी, वाहनांच्या फिटनेस नूतनीकरण फीमध्ये केलेली अन्यायकारक वाढ थांबवावी, यासह विविध मागण्यांसाठी आज Kolhapur डिस्ट्रिक्ट लॉरी ऑपरेटर्स असोसिएशनच्या वतीनं प्रादेशिक परिवहन कार्यालयावर मोर्चा काढून निदर्शनं करण्यात आली. मागण्यांचं निवेदन प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांना देण्यात आलं. विविध करांच्या ओझ्याखाली दबून व्यावसायिक वाहनधारक मेटाकुटीला आलेले आहेत. अशातच केंद्र सरकारनं सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून कमर्शियल वाहनाच्या पासिंग फिटनेस फीमध्ये तिप्पट वाढ केली आहे. महाराष्ट्र शासनानं फीमध्ये इतर राज्यांपेक्षा अधिक पटीनं वाढ केली आहे. अशातच पासिंग फिटनेस केलं नाही तर प्रतिदिवस पन्नास रुपये दंड आकारण्याची कार्यवाही होतीये. देशात अशा प्रकारे दंड आकारणारं महाराष्ट्र हे पहिलंच राज्य आहे. इतर राज्यात पंधरा वर्षांपुढील वाहनांना साडेबाराशे रुपये पासिंग फी आकारली जाते. या गोष्टीच्या निषेधार्थ आज Kolhapur डिस्ट्रिक्ट लॉरी ऑपरेटर्स असोसिएशनच्या वतीनं अध्यक्ष सुभाष जाधव, भाऊ घोगळे, हेमंत डिसले, प्रकाश केसरकर यांच्या नेतृत्वाखाली प्रादेशिक परिवहन कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. जोरदार घोषणाबाजी करत अन्यायी करवाढ रद्द झाली पाहिजे अशी मागणी विविध संघटनांच्या प्रतिनिधींनी केली. तसंच निदर्शनं करून प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांना मागण्यांचं निवेदन दिलं. मुख्यमंत्र्यांनी एप्रिलपासून R T O border checkpost बंद केल्याचं जाहीर केले, मात्र त्याची अंमलबजावणी झाली नसल्यानं व्यावसायिकांना प्रचंड त्रास होत असल्याचं सांगितलं. ई चलनाद्वारे वाहनधारकांवर टाकण्यात येणारा दरोडा बंद करून ई चलन प्रणाली तात्काळ रद्द करावी, फिटनेस नूतनीकरणासाठी विलंब झाल्यानंतर आकारण्यात येणाऱ्या दिवसा पन्नास रुपयांचा दंड रद्द करावा अशा मागण्या सुभाष जाधव यांनी केल्या.
असंख्य सुशिक्षित, लाखो सुशिक्षित बेकार युवक माझ्या ट्रक टेम्पो वाहतूक व्यवसायात आहेत, त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत, तो आपला व्यवसाय करून ट्रक चालवतो. तेव्हा ही वाढवलेली ही फी रद्द करावी, पासिंग फी, दंडात्मक कारवाई पन्नास रुपये केली जातावी ती रद्द करावी. शेजारच्या राज्यात ही फी फक्त बाराशे पन्नास रुपये आहे पासिंग फी कर्नाटकमध्ये आणि गुजरातमध्ये. त्याचबरोबर जर वेळेत पासिंग केलं नाही तर शंभर रुपये लेट फी भरून शेजारच्या राज्यात पासिंग केलं जातं. आमच्या राज्यात मात्र आता अठ्ठावीस हजार रुपये भरावे लागतात. अन्यायकारक आहे. ही फी बंद केली पाहिजे, ई चलान पद्धत बंद केली पाहिजे, आरटीओ चेकपोस्ट बॉर्डर बंद केले पाहिजेत. अन्यथा एकतीस डिसेंबर पर्यंत केलं नाही तर महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्र जागा करून चक्काजाम आंदोलन केलं जाईल.
दरम्यान मागण्यांबाबत शासनाकडे निवेदन पाठवल्याचं प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांनी सांगितलं. यावेळी शिवाजी चौगुले, विजय भोसले, विलास पाटील, प्रकाश भोसले, किशोर आयरेकर, विक्रम पाटील, अजित माने, गणेश चौगुले, विजय पाटील यांच्यासह वाळू वाहतूक संघटना, लोकल माल धक्का संघटना, मोटर मालक संघटना, मजूर हमाल संस्था, आदर्श टेम्पो असोसिएशन यासह विविध मालवाहतूक व्यावसायिक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.